मित्रांनो, आज 8 जुलै तावडी फलटण येथे निंबाळकर सर यांची दशक्रिया विधी आहे. आणि मित्रांनो, आता खरंच विश्वास बसत नाही की सर आपल्यामध्ये नाही आहेत, कारण मैदानात गेल्यावर हा हसरा चेहरा आणि सरांचं स्पष्ट बोलणं या गोष्टी आपल्याला आता मैदानात दिसणार नाहीत. आणि सरांच्या जुन्या व्हिडिओ जरी बघितले तरी अंगावरती काटा येतो. मित्रांनो, आज तावडी फलटण येथे ज्या नंदीमुळे निंबाळकर सर बैलगाडी क्षेत्रात आले, ज्या नंदीने त्यांना बैलगाडी क्षेत्राचा वेळ लावला, असा नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा आज तावडी फलटण येथे सरांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहायला आला आहे. आणि निंबाळकर सरसुद्धा आज जिथे पण असतील ते नक्कीच बकासूरला आशीर्वाद देतील त्याच्या भविष्यासाठी. आणि मित्रांनो, मोहिल शेठ यांचंसुद्धा खूप खूप आभार की ते आज दशक्रिया विधीसाठी सरांचा आशीर्वाद घ्यायला आणि बकासूरलासुद्धा सरांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहायला घेऊन आले. त्याच्यामुळे मोहिल शेठ यांचंसुद्धा खूप खूप आभार.